गेल्या काही वर्षापासून या देशातलं असणारं वातावरण बदलावं, देशातलं असणारं वातावरण बदलावं, व्यवस्था बदलावी म्हणून जाणीवपूर्वक प्रयत्न चालू, अत्यंत सूत्रबद्ध पद्धतीने, लोकांच्या लक्षात येणार नाही अशा पद्धतीने आणि हळूहळू व्यवस्था जशी अंमलात येईल, कळत न कळत आपल्या हातातला एक एक अधिकार निघून गेलेला असतो. केंद्राने धोरण जाहीर केलं की यापुढे शिक्षणामधला बदल होणार नाही, व्यावसायिक शिक्षण आम्ही त्या ठिकाणी घेणार, स्किल डेव्हलपमेंट आपण ज्याला म्हणतो, यापुढचं असताना स्किल डेव्हलपमेंट होणार हे केंद्र शासन म्हणतं आणि राज्य शासन त्यालाच अनुसरून असताना आपली भूमिका मांडतो की केंद्रातल्या हे जे स्किल डेव्हलपमेंट आहे, हे स्किल डेव्हलपमेंट म्हणजे या देशामधल्या ज्या ज्या जातीची उद्योग होत आणि त्या उद्योगांना लागणारा असणारा जे स्किल आहे त्याचं अपग्रेडेशन करणं, त्याच्यामध्ये सफाई आणणं, त्याच्यामध्ये आधुनिकता आणणं आणि त्यांनी त्या पद्धतीने स्वतःचा असणारा जुना जातीचा व्यवसाय हा सुरुवात करावा अशी असणारी अपेक्षा.
म्हणजे केंद्रातलं सरकार एक आशा दाखवतंय, पण ते ज्यावेळेस अंमलात आणण्याचं धोरण त्या ठिकाणी केलं जातंय त्यावेळेस राज्य शासन आम्ही कशी ह्या देशातली जाती व्यवस्था पुन्हा निर्माण करणार आहोत, त्या जातींमधला असणारा उद्योग जो आहे त्या उद्योगाचं आम्ही कसं अनुकरण करणार आहोत आणि यापुढे त्या जातींनी त्याचंच अनुकरण केलं पाहिजे अशा रीतीची असणारं धोरण आपल्याला अंमलात यायला वेळ लागेल याची मला जाणीव आहे. पण सुरुवात झाली, सुरुवात झाली. आणि दुसऱ्या बाजूला शिक्षण जे आहे या शिक्षणामध्ये आम्ही गुरुकुल पद्धत आणू. इथली जुनी परं जुनी परंपरा असणारी शब्दप्रयोग वापरून वैदिक परंपरेतला असताना आम्ही या ठिकाणी शिक्षण आणू आणि.